good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आलो आम्ही स्टॉलवरती. पाणी वगैरे टाकलं नाही, बाकी डब्बे वगैरे. ते मोंटूने काय घेतलं काल बघा, दाखव रे. बघितलं का मोंटू? वर काय ना, काल मोंटून माहिती का मला मंगळसूत्र घेतलं बरं का त्याच्या कामाच्या पैशाने. जे माझ्या स्टॉलवर येतो ना तो, म्हणजे आम्ही दोघं पार्टनर आहे बरं का स्टॉलचे. तो पण अर्धा मालिक आहे आणि मी अर्धी मालिक आहे स्टॉलची. तर तो जेवढे पर डेचे 20 रुपये घ्यायचे ना माझ्याकडून, तर त्या पर डेचे 20 रुपये जमा करून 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 त्याने 700 रुपये जमा केले होते, 733 बरं का. तर काल गल्ला फोडला, मग त्याच्यातून मला हे मंगळसूत्र घेतलं. तर बघा हे मंगळसूत्र किती छान आहे, खूप सुंदर आहे. मला तर लय आवडलं. त्याच्या आवडीचं आहे बरं का, त्याने चॉईस केलेलं. असे 2-3 चॉईस केलेले, मग त्याच्यातून मी एक त्याला बोलली चॉईस कर मग असं. <laughs> तर त्याच्यातून हे त्याने चॉईस केलेलं बरं का. आणि छान आहे, सुंदर आहे. मला तर खूप आवडलं, अति आवडलं मला तर. आणि मी हे एवढ्या दिवसातून पहिल्यांदा घेतलं बरं का. म्हणजे मुंबईत आलो ना तेव्हापासून पहिल्यांदा अशी डिझाईन चूज केली, नाही तर सिम्पल लॉंग असेच घालायची. पण पहिल्यांदा मोंटूच्या आवडीचं ना हे आपलं मंगळसूत्र घेतलं. आणि मस्तपैकी माहिती का रात्री मेहंदी वगैरे काढली, रंग नाही आला तिला म्हणा, पण छान दिसते. कशी दिसते का आम्ही?
कितना हुआ?
25 रुपये.
25.
तर धरे. तर अचानक गिऱ्हाईक आलं होतं, मग हे केलं, मोबाईल बंद केला. केस धुतले ओले, इतकी थंडी वाजत होती ना सकाळी सकाळी खूप जास्त. आणि पुसले पण नाही व्यवस्थित, म्हणजे असे कोरडे पुसले पण नाही, तसंच पटकनी पिन वगैरे लावली आणि निघून आले. तर आल्यावर मोंटूने वॉच पाहिली पर्समध्ये, दिली हातामध्ये घालून. बोलते मम्मी वॉच हातामध्ये घालायची असते, पिशवीत ठेवायची नसते, तर हातात घालून घे वॉच. आणि मोंटू खाते डोसे. मोंटू काय खातो तू? सांगत नाही तो. तुम्ही खाल्ले तर काय करावं? बोलते मी नाश्ता करताना ना कोणाला सांगायचं नाही की मी नाश्ता करतो म्हणून वगैरे वगैरे, कारण लोकांना म्हणतील एकटा एकटाच नाश्ता करतो, आम्हाला बोलवत नाही वगैरे वगैरे, त्यासाठी. तर हे मोंटूने माझ्यासाठी दिलेलं मला गिफ्ट आहे बड्डेचं बरं का. छान आहे, सुंदर आहे, मला तर खूप आवडलं, खरंच सांगते मला खूप आवडलं. आणि आज थोडं लवकर आली, म्हणजे 8च्या आसपास आली. काय जोऱ्यान बोल.
अच्छा ना. तर मला तर खूप आवडलं बड्डे गिफ्ट. मोंटूने पहिल्यांदा दिलेले हे मला. म्हणजे असं गिफ्ट कोणी दिलं नाही बरं का, खरंच सांगते. मानसीच्या पप्पांनी सुद्धा नाही दिलं. दिलं असेल काय काय, पण असं नाही दिलेलं जे मोंटूने दिलेलं. तर thank you मोंटूला. काल पण म्हणलं दुकानात, घरी पण thank you म्हणलं, आल्यावर पण thank you म्हणलं. थँक्यूची खूप सारी बरसात केली मोंटूवर. तर असा कालचा दिवस घडला. आजचा दिवस पण छान आशा करते गेला पाहिजे. तर चला, बघते मी गिऱ्हाईकाची वाट, गिऱ्हाईक केव्हा येतील, काय येतील वगैरे वगैरे. तर बस, पुढे काय काय होतं, काय काय नाही स्टॉलसोबत, माझ्यासोबत आम्ही काय ते पाहण्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारा प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.